हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 3 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास आषाढ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची चतुर्दशी तिथी आहे. दुपारी 3 वाजून 51 मिनिटानंतर अमावस्या तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुनर्वसू नक्षत्र आहे. सकाळी 11 वाजून 59 मिनिटानंतर पुष्य नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सकाळी 11 वाजून 1 मिनिटानंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो शकुनी करण आहे. दुपारी 3 वाजून 51 मिनिटानंतर चतुष्पाद करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4 वाजून 13 मिनिटानंतर नागकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे पुनर्वसु नक्षत्र वज्रयोगे शकुनी करणे शिवरात्री शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोह पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्यदेव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 1 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करायचा आहे.
आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता एकही मुहूर्त उपलब्ध नाही मित्रांनो. यात प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा इत्यादी येतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने आपण नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त आपल्याला काही फलप्राप्ती करून देणारा ठरणार नाही, कारण तो मुहूर्त नसतो मित्रांनो. त्यामुळे दोघांचेही हित यामध्ये काही साधले जाणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो अमावस्या आहे, चतुर्दशी श्राद्ध कर्म देखील आपल्याला आहे. जर आपले कोणी पूर्वज या तिथीवर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्नकाळी आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि अमावस्या असल्यामुळे अमावस्येचे आपण जे काही उपाय आहेत, तोडगे आहेत ते आपण करू शकता मित्रांनो. खास करून पितरांचा हा सण असल्यामुळे, दिवस असल्यामुळे, तिथी असल्यामुळे पितरांसाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण करायचं असतं मित्रांनो. तसेच दीप अमावस्या ही या अमावस्येला म्हटलेलं आहे, त्यामुळे या दीप अमावस्येच्या निमित्तानं आपल्याला सर्व दीप घरामध्ये उजळून काढायचेत मित्रांनो, लावायचे, त्यांची पूजा अर्चा करायची. यासाठी माझा सविस्तर व्हिडिओ आपण पाहू शकता मित्रांनो, त्यात दाखवल्याप्रमाणे आपण पूजा अर्चा करू शकता मित्रांनो. मित्रांनो, संत सावतामाळी पुण्यतिथी आहे. संत सावतामाळी पुण्यतिथी आपल्याला लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, कारण या संतांचे चरित्र जर आपण पाहिले तर नक्कीच आपल्याला ते आकर्षण करणारे आहे मित्रांनो. कारण आपण कुठल्याही मंदिरात म्हणा किंवा कुठेही भगवंताला प्राप्त करण्यासाठी जाण्याची गरज नाही, आपल्या बसल्या ठिकाणी आपण परमेश्वराला प्राप्त करू शकतो असे हे सावतामाळीचे चरित्र आपल्याला सांगते मित्रांनो. कारण त्यांनी कधीही आपला मळा सोडून ते गेले नाही, पण मळ्यामध्ये भगवंत प्रकट झाले आणि सावतामाळीला त्यांनी दर्शन दिले मित्रांनो. हा इतिहास आहे, जिवंत असा इतिहास आहे, धार्मिक इतिहास आहे मित्रांनो, हा लक्षात घ्या मित्रांनो. आणि त्यानुसार आपल्या आचरणामध्ये आपण महत्वाचे काही बदल असेल ते करायचे आहेत मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे आपण रेग्युलर केलेले आहेत, करत आहात तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये देखील आपण महत्वाचे जे काही कामे असतील ती शक्यतो टाळावी, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहूचा प्रभाव हा आपला यश देण्याच्या कलेने नसतो मित्रांनो, हे लक्षात घ्या. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी सध्या वक्री आहे आणि त्याचे फळ प्रत्येक जातकात जसे शुभ किंवा अशुभ त्याप्रमाणे मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल किंवा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपण शेअर करा, मित्र परिवारासह शेअर करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण आपली मते नोंदवा मित्रांनो. तसेच पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण बेल बटन अवश्य दाबायचे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.